समाधानकारक पावसामुळे शेतकरी अडसाली लागणीसाठी शिवारात व्यस्त. प्रति टन ऊसाला एकरकमी रोख तीन हजार सातशे रुपये दर. आश्चर्यचकित झालात ना? होय, हे खरं आहे. मात्र हा दर कोणत्या साखर कारखान्याने शेतकऱ्याला दिलेला नाही, तर तो दर दिलाय शेतकऱ्यांनी शेतकऱ्यालाच. तर बातमी अशी आहे की शिरोळ तालुक्यातील शेतकरी वर्ग सध्या अडसाली ऊसाची लागण करण्याच्या तयारीत आहे. या लागणीसाठी त्याला चांगल्या प्रतीचा, चांगल्या जातीच्या ऊस बियाणांची आवश्यकता आहे आणि ज्या काही शेतकऱ्यांकडे चांगल्या जातीचा परिपक्व झालेला ऊस आहे तो त्यांनी ऊस बियाणासाठी म्हणून विक्रीस काढलेला आहे. याचा दर आहे प्रति टन एक रकमी रोख पस्तीसशे ते सदतीसशे रुपयापर्यंत. व्हरायटी व जातीनुसार याचा दर कमी जास्त प्रमाणात आहे. काही शेतकरी रोपवाटिकेसाठी ऊसाची रोपं घेऊन लागण करतात, तर काही शेतकरी ऊसाच्या कांडीने लागण करतात. असे ऊस बियाणे काही शेतकरी मोळीच्या प्रमाणात तर काही टनावर खरेदी करतात. साधारणपणे बारा ते तेरा ऊसाच्या एका मोळीला शंभर रुपये दर दर आहे. याप्रमाणे एकरी ऊस लागण करण्यासाठी साधारणपणे पन्नास ते पंचावन्न मोळ्या लागतात, तर टनावर खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना लावण करण्यासाठी एकरी दोन टन ऊस लागतो. रोपवाटिकेमध्ये एक ऊस रोप दोन रुपयाला आहे. व्हरायटीनुसार ऊस रोपांचा दर कमी जास्त आहे. रोप लावण करणाऱ्या शेतकऱ्यांना साधारण एकरी पाच ते सहा हजार ऊस पाच ते सहा हजार ऊस रोपं लागतात. हे प्रमाण सरीमधील रुंदी व दोन कांडी पेरण्यांमधील अंतर यानुसार कमी जास्त होऊ शकतं. रोप लावण केलेल्या शेतकऱ्यांची ऊस नोंद कारखाना एक महिना अगोदरच तारीख टाकून घेतात. साखर कारखान्याकडून चांगला उतारा देणाऱ्या जातीचे बियाणे पुरवण्यावर भर देण्यात येतोय. साधारणपणे जून, जुलै, ऑगस्टमध्ये केली जाणारी लागण ही आडसाली लागण म्हटली जाते. सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये केली जाणारी लागण ही पूर्व हंगामी म्हटली जाते. गेले दोन चार दिवस तालुक्यात दमदार पाऊस होत असल्यामुळे शेतकऱ्यांची शिवारात आडसाली ऊस लावण करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.